मी MCGM Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये आपण नेहमी नवनवीन सर्क्युलरबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आज असं सर्क्युलर आले ज्यामध्ये अतिरिक्त वेतनवाढ ही काय बंद करण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात आपण माहिती बघूया. बघा, जे काही कर्मचारी आपले तृतीय श्रेणी कर्मचारी आहे, लिपिक सहवर्गातील, त्या कर्मचाऱ्यांना LSGD आणि LGS हे दोन कोर्स केल्यानंतर अतिरिक्त एक एक इन्क्रीमेंट मिळत असते. परंतु मुंबई महानगरपालिकेने 29/8/2025 अगोदर ज्या 29/8/2025च्या अगोदर ज्या कर्मचाऱ्यांनी LSGD किंवा LGS कोर्सला ॲडमिशन घेतलं असेल त्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ मिळतील. परंतु 29/8/2025 नंतर ज्यांनी ॲडमिशन घेतलं असेल किंवा नंतर ॲडमिशन घेणार असेल तर त्यांना कोणत्याही प्रकारची अतिरिक्त वेतनवाढ मिळणार नाही, असं यांनी परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकानुसार बघा, 5 सप्टेंबर 2025चं परिपत्रक आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की जे कर्मचारी LSGD आणि LGS भविष्यामध्ये कोर्स करतील त्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी अतिरिक्त वेतनवाढ मिळणार नाहीत. आता अतिरिक्त वेतनवाढ बंद करण्यात आल्यामुळे जे काही तृतीय श्रेणी कर्मचारी आहे यांचं खूप नुकसान झालेलं आहे. तर संबंधित युनियनने यावर तोडगा काढला पाहिजे आणि संबंधित कर्मचाऱ्याला हे अतिरिक्त वेतनवाढ कशा प्रकारे मिळतील यावर काम केलं पाहिजे. त्यानंतर बघा, आता मुंबई महानगरपालिका ही आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका असल्याने मुंबई महानगरपालिकेने तरी ते अशा प्रकारची वेतनवाढ बंद करणे अपेक्षित नाही आहे. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेचा विचार केला, तिकडे सद्यस्थितीत LSGD आणि LGS हे कोर्स केल्यावर अतिरिक्त वेतनवाढ मिळते. त्यानंतर आपल्या मुंबई महानगरपालिकेत वेतनवाढी संदर्भात अजून एक सर्क्युलर निघालं होतं जे जुनं आहे, त्याबद्दल मी तो इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, MA Marathi हा विषय होता. ज्या कर्मचाऱ्यांनी MA Marathi केलेलं आहे त्या कर्मचाऱ्यांना 2 अतिरिक्त वेतनवाढ मिळत होती. तो सुद्धा विषय असा आहे की त्यामध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांना आता MA Marathi केलं तरी काही फायदा होत नाही, कारण की त्यांनी MA Marathi केल्यानंतरही वेतनवाढ बंद करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एक एक करून मुंबई महानगरपालिकेचे जे काही अतिरिक्त वेतनवाढ मिळत आहेत ते मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनामार्फत बंद करण्यात आलेले आहे. तर यावर युनियनने सविस्तर तोडगा काढला पाहिजे आणि जे काही कर्मचाऱ्यांच्या हिताचे प्रश्न आहेत त्यावर संबंधित युनियनने काय केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.